या कार्यक्रमाला पुण्यावरनं उपस्थित असलेले आमचे अविनाशजी करचे, तुकारामजी भुजबळ, बाळासाहेब करचे, आप्पासाहेब करचे, बाळासाहेब आटपाडकर, अशोक गेट, आमचे मेवणे पहिल्याच लाईनीत बसलेत, राणे आणि होळकर, पलीकडे शिंदे सरकार, सगळीच आपली मंडळी त्या ठिकाणी सगळे उपस्थित. तुमच्या आजूबाजूला ज्यांचं नाव राहिलं त्यांनी नंतर बडबड करू नका. सगळे उपस्थित सर्व मान्यवर, दाते साहेबांच्या कन्या या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर बहुतेक मलाच उशीर झाला असं मला वाटत होतं, पण मी माहिती घेत होतो की लोक येत आहेत, लोक येत आहेत, म्हटलं चाललं, व्यवस्थित चाललंय. पण सगळेच ह्या परिसरातले सगळे लोणारी समाजाचे बंधू आणि भगिनी उपस्थित आहेत. आमचे मित्र कदम साहेबांनी तर सगळंच माझं भाषण पूर्ण केले, त्यामुळे आता मला काय त्यांनी शिल्लक ठेवलंच नाही. पण माझी नाना आहेत, नानांबरोबर सगळीच लोक त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत, सगळीच लोक ह्या ठिकाणी काम करतात. नानाचा माझा परिचय बऱ्याच दिवसापासून आहे आणि नाना नेहमी भेटले की एक समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये असलेलं प्रेम, समाजाबद्दल असलेलं त्यांची जी काय तळमळ ही मी नेहमी बघतो. आणि ज्या दिवशी मला ते निमंत्रण द्यायला आले त्या दिवशी म्हटलं कार्यक्रम आमचा पुण्यामध्ये आज रमजान ईदचा कार्यक्रम, स्वामींचा कार्यक्रम, तो सोडून मी खास नानाच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलो. या ठिकाणी आल्यानंतर मी आपल्याला माहिती आहे की आपण लोणारी समाजाची पंढरपूरला एक धर्मशाळा बांधली. अनेक लोणारी समाजाच्या नागरिकांनी कदम साहेब, काळगे साहेबांच्या नेतृत्व दिलं आणि एक मोठी धर्मशाळा आम्ही पंढरपूरमध्ये बांधली. वर्षानुवर्ष बांधत होते, पण आम्ही त्यामध्ये सर्वांनी एकत्र आलो आणि ती धर्मशाळा बांधली. आणि मग महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यासाठी लोकांच्या घराघरात गेलो, लोकांपर्यंत पोहोचलो आणि अनेक लोणारी समाजाच्या नागरिकांनी, आमच्या परिवाराने कोट्यवधी रुपये आम्हाला दिले आणि त्यातून आम्ही पंढरपूरला धर्मशाळा बांधली. आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरत असताना मग मुंबई असेल, सोलापूर असेल, बारामती असेल, मग सांगली, सातारा, कराड, जिथं जिथं समाज आहे त्या ठिकाणी लोकांमध्ये आमचा संपर्क वाढवला, येणं जाणं चालू केलं. कारण आमचा समाज महाराष्ट्रातच कमी आहे, या भागातच तुम्हाला दिसतो, पण आमच्याकडे 500, 200, 100, 25, माझ्या तर मतदारसंघात 100 लोक बी नाहीत. म्हणजे अशी परिस्थितीत आम्ही समाज एकत्र करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला यश आलं असं मला आता वाटतंय. कारण आमच्याकडं पूर्वी दाते साहेब असतील, गीते साहेब असतील, अनेक लोकांनी प्रयत्न केले समाज एकत्र करण्याचा, पण या 5-10 वर्षामध्ये त्याला आम्हाला यश आलंय. अनेक लोक कार्यकर्ते समाजाचे पुढे येत आहेत, समाजाचे काम करतात आणि राजकारण असेल आणि समाजकारण असेल त्याच्यामध्ये टायमिंग साधायचं काम आमच्याकडे आता लोक बरोबर सांगतात. आमच्याकडे उपोषण उपस्थित लोक आहेत.
ते काय उपोषण नाही. बरोबर त्यांनी टायमिंग साधलं की आता महामंडळ झालं, आपण बसला उपोषण कामच आहे. म्हणजे असं टायमिंग साधणारे लोक बी आमच्याकडे एकदम परफेक्ट झाले. आणि तुम्हाला बोलायचं एकच कारण आहे की कुटुंबांचा माणूस आहे, म्हणजे तू नाव आमची गरज तो बी टायमिंग आम्ही साधतो. त्यामुळं आमचं हे कार्य तर माझी विनंती आहे त्या ठिकाणी सगळेच बसले,
आपसात बोलू नका हो.
सगळेच या ठिकाणी बसलेले, पहिल्या लाईनीपासून तर शेवटच्या लाईनीपर्यंत सगळ्या समाजाचा घटक या ठिकाणी उपस्थित. आमच्या महिला भगिनी पण प्रत्येक नाना, तुमच्या सगळ्या टीमला मी धन्यवाद देतो. महिला ज्याच्या पाठीमागे त्याला काही कमी पडत नाही. आणि महिलांशिवाय आता 50% त्यांना राजकारणात संधी, पण महिलांना 100% आपल्याला 50%. महिला पुरुषांच्या मतदारसंघात जाऊन लढतात, त्यामुळे त्यांना 100%. म्हणजे तुमच्या घरात भांडण लागणार नाही म्हणून बोलतो, वहिनी आम्हाला संधी मिळते, महिला वाट लागणार त्यांनाही तुम्ही संधी द्या. आणि नुसतंच आता 3 गुंठे जागा घेतली ना, आपण एकदा परत बसूया. ती 20 गुंठे जागा कशी घेता येईल ह्याच्यावर काम करू. 3 गुंठ्यामध्ये एवढा मोठा समाज बसणारच नाही, तो 20 गुंठ्यात बसला पाहिजे. आणि मग 20 गुंठ्याचं प्लॅनिंग करा. 3 गुंठ्यात तुम्ही बांधलं, 1 गुंठ्यात बांधणार 1000 लोक, इथं 5000 स्क्वेअर फूटचं बी कार्यालय पुरत नाही. त्यामुळे पुढच्या भविष्याच्या पुढच्या 50 वर्षाचा तुम्ही सगळा भाग बघून कदम साहेब एक 2 एकर जागा कुठे मिळते का बघा, आम्ही तुमच्यावर काम करतो. आम्ही थोडी थोडी समाजामध्ये येतो, समाजाच्या प्रत्येक माणसाच्या घरी तुमच्यासाठी मिळतो. आपल्याकडे काय पैसे नाही, फक्त आपल्याकडे 2 हात आहेत समाजासाठी मागायचं. तुम्ही राहायचं काय तुमचं तर मध्ये हळूच सांगा मला. तर आम्ही सगळे तुमच्याबरोबर झोळी घेऊन यायला तयार आहे समाजाच्या दारात. तुम्ही फक्त पायावर पुढे टाका, कमी पडणार नाही. नवनाथजी रानवडेंना माहिती, पंढरपूरला पत्र्याचं होतं, आम्ही आव्हान केलं, लोकांनी करोडो रुपये टाकले. इथंही करोडोपेक्षा जास्त लोक दिसतात मला. पहिल्यापासून तर शेवटपर्यंत करोडच्या पुढे जास्त पैसे नाही इथं. तुम्ही फक्त हात वर करा, चांगलं काम करा, हा समाज तुमच्या पाठीशी उभा राहील, हा माझा विश्वास आहे. कारण समाजाच्या प्रत्येक माणसाला आता माहिती आहे की मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे. आणि सगळं सरकारवर तुम्ही जाऊ नका, सरकार काय देत आहे का नाही आता माहिती लागतं, यांनाही माहिती नाही. सगळ्या भगिनींनी, लाडक्या बहिणींनी पैसे काढून घेतले, ते आता सगळे कागदावर दिसतात पैसे, पण ते येतील का नाही ही शंका आहे. मी जरी त्या पक्ष त्या असलो सत्तेत तरी आपल्याला पैसे मिळतील का नाही ही शंका आहे. तर ही पैसे आपल्यालाच आपण गोळा केले पाहिजे, कारण शेवटी सरकारवर लय दिवस आपण अवलंबून राहता कामा नये, आपल्यालाच ते पैसे उभे करायचे. तर एक चांगलं प्लॅनिंग करा, आम्हालाही बोला, परत एखादी मिटिंग बोला, प्रमुख प्रमुख एक 5-50 लोक बोला प्रत्येक गावाचे, आणि मोठं कार्यालय त्याच्यामध्ये अभ्यासिका झाली पाहिजे, वृद्धाश्रम झालं पाहिजे, सगळं एक लाईनअप करा. आज तुम्हाला नगरपालिकेला मी मनापासून त्या जे अधिकारी आहेत जे तुम्हाला मदत केली त्यांना धन्यवाद देतो की असे प्रयोजनच नाही जागा द्यायची, पण त्यांनी कुठल्या ह्याच्यावर दिलं ते त्यांचं कौतुक केलं पाहिजे. कारण एखाद्या समाजाला जागा देताना हे प्रयोजन शासनाकडनं आहे, तर त्यांनी ज्या पद्धतीने दिलं त्यांचं कौतुक करतो, तेवढंच त्यांना मी मनापासून इथनं धन्यवाद देतो ज्यांनी ज्यांनी मदत केली. आता राज्यस्तरीय वधूवर मेळावा आहे, पण ह्याच्यामध्ये हे काम करत असताना एका वर्षात थांबू नका, कारण आम्ही जिथे जिथे मेळाव्याला गेलो ते एक वर्षांनी पुढल्या वर्षी होत नाही. पण ते न त्याच्यासाठी तुम्ही सातत्यानं अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, सगळे तुम्ही पदरचे 4 रुपये घालावे लागतात, त्याशिवाय समाजसेवा होत नाही आणि आपण पेरल्याशिवाय उगवत नाही. त्यामुळे आपल्याकडे बघतानाही लोकांनी पैसे दिले पाहिजे, त्यासाठी आपल्याला स्वतःला प्रामाणिक राहावं लागतं, प्रामाणिक पारदर्शक व्यवहार केला पाहिजे. आणि नाना, तुम्ही कधी खजिनदार होऊ नका इथं. खजिनदार दुसऱ्याला करा की जेणेकरून आपल्याकडून कोण आलं नाही पाहिजे. आणि आपण खजिनदार झालो की मग आपलं काम थांबलं. आपण एक मिनिटं फॅमिली तुमचं तुम्ही घ्या, आम्हाला नको. तर एक शांत डोक्याचा माणूस ठेवा की जेणेकरून त्याला कोणी शिव्या दिल्या तरी त्यांनी ऐकून घेऊन काम पुढे केलं पाहिजे. म्हणून आपण कधी खजिनदार नाही व्हायचं, आपण अध्यक्ष आहोत पण खजिनदार नाही. ह्याच्यामध्ये सगळे लोक हे नागरिक आलेले आहेत, मतदार. ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त समाज आहे महाराष्ट्रामध्ये, कदम साहेब, सगळ्यात जास्त समाज आमच्या इकडे. आणि सगळे आम्ही लय लांबचे नाही, सगळे एकमेकाच्या रक्ताचे नाते आहेत, कारण लय लांबचे नाही. आणि आमचा समाज लिमिटेड असल्यामुळं आमच्याकडे सगळी नाते गोती इकडून तिकडून कुठं तरी पोहोचतात एकमेकांना. त्यामुळं आम्ही सगळे एका रक्ता मातीचा, आमचा DNA काढला तर सगळ्यांचं रक्त एकच दिसत, बरोबर ना? पण तरी जवळचे लोक. आणि त्याच्यामध्ये आज राज्यस्तरीय वधूवर वधू कमी दिसतात, मुलं कमी दिसतात, सगळे ज्येष्ठ नागरिक दिसतात, मुली काही दिसत नाही. मी ठरवलं एक 5-6 मुली बघून जाऊ, म्हणजे तिकडले इकडले मुली आपण इकडे तिकडे काय नाही, आम्हाला यायला पाहिजे सारखंच, असं नाही सांगायला कारण निघेल, पण जर मुली कमी दिसतात आज, पण पुढच्या पुढच्या वेळेला जास्त दिसल्या पाहिजे. पहिल्या लाईन 1 2 3 4 इकडे आमचे ज्येष्ठ भगिनी दिसतात. आणि तसं तर कार्यक्रमाला बराच उशीर झाला कदम साहेब, पण आमचं 1969ला महाराष्ट्र शासनाने त्यावेळेला शिफारस OBCची केली. 261 जाती त्यावेळेला केंद्राने 1993ला केंद्राचा OBCचा गॅजेट काढून आम्हाला 1991ला फायनल दिला. आणि 261 जातीमध्ये आमची 181. आणि याच्यामध्ये शासनाने त्या काळामध्ये आमच्या समाजाची भौगोलिक परिस्थिती बघून ग्रामीण भागामध्ये शेतकरी आहेत, मजूर आहेत, शहरामध्ये चुन्याचा व्यवसाय आणि आमचा व्यवसाय तर मीठ काढणं, मग मीठ काढता काढता मिठातून चुना झालं, चुन्यातून कोळसा झालं, कोळशातून आणि मग शेतकरी हा सगळा, मग आम्ही मेंढपाळ बी काय दिवस मेंढरं बी पाळतात आमच्या समाजात. म्हणजे सगळी ग्रामीण संस्कृती असलेला आमचा भाग तो सगळा जनगणना झाल्यानंतर आम्हाला OBCमध्ये टाकण्याचा केंद्राने मान्यता 1993 साली दिली.
केंद्र आहे, शासनाने 1900 जास्त बघितलं. तर ह्या सगळं करत असताना आम्ही त्याच्यापेक्षा आम्हाला कुठेतरी खाली सवलत मिळावं म्हणून प्रयत्न केला, पण तो प्रयत्न अयशस्वी झाला आणि त्याच्यामध्ये समाजाला त्यानंतर संधीच मिळली नाही. पण ह्या सरकारने आमचं विष्णुपंत दादरे आपलं महामंडळ केलं, त्यासाठी अनेक लोकांनी मेहनत केली, अर्ज केले. नाशिक असेल, पंढरपूर असेल, महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांची इच्छा होती आणि या सरकारने ते महामंडळ केलं. पण महामंडळ करत असताना मग आमच्या लोकांना आता असं वाटायला लागलं की कर्ज मिळेल, सवलती मिळतील, पण काय त्याच्यावर अवलंबून मी पहिल्यापासून म्हणलं की तुम्हाला हे सगळं तुम्ही जो महामंडळ राहील त्याला तुम्ही त्याच्यावर अवलंबून आपण आपलं तयार करा. सरकारला द्यायला शिकू आपण, घ्यायला शिकलो पण सरकारला द्यायला शिकलो पाहिजे आपण. कारण कायम मारवाडी, गुजराती, जैन समाज तुम्ही बघितला असेल, तो सरकारकडे कधी मागत नाही, तो सरकारला देत असतो. आपण त्याच्यावर काम केलं पाहिजे. ठीक आहे, मला द्या घ्या हा तो विषय आहेच आपला, पण आपण एवढे स्वावलंबी बना, एवढे उद्योजक बना, म्हणजे उत्तम शेती करा, उत्तम व्यवसाय करा की जेणेकरून आपल्याकडे लोक पैसे मागायला लागले, पण आपण दिले पाहिजे. असं सगळ्यांनी आपल्या तरुणांनी त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. आणि तेवढी ताकदीची लोक आहेत, पण लोक खिशातले पैसे काढत नाही आहेत आपल्याकडे, असं नाही कोण असं नाही. तर कदम साहेब आमच्याकडे पैशावाले लोक आहेत, पण ते काढत नाही. ते आता आम्ही काढायचा प्रयत्न करू आम्ही. आता नाना बरोबर त्याच्याकडे आम्ही यादीच करणार आहे की आता हे सगळं करायचंय आणि तुमचं योगदान पाहिजे. अशी लोक एकदम ताकदीची लोक आहेत, ह्यातला कोणच गरीब नाही आमच्याकडे. आहे का कोण शिंदे सरकार? कोण गरीब आहे आपल्यात? कोणच गरीब नाहीये, सगळे पैशावाले ताकदीवाले. आपण क्षेत्रीय आहोत, त्यामुळे आपल्या मनगटात मोठी ताकद आहे आणि क्षेत्रीय माणूस कधी कोणाला काय मागत नाही, हा माझा अभ्यास आहे. त्यामुळे आपण सगळे सन्मान्य लोक आहेत, माझ्यासाठी तुम्ही तेवढेच मोलाचे आहेत सगळे, कारण तुम्ही असल्याशिवाय आम्ही नाही, कारण नाना बिना आम्ही तुम्ही म्हणून आम्ही समाजामध्ये वावरतो. आम्हाला मान सन्मान तुमच्यामुळे. अरे लोणारी समाजाचे त्यांच्या मागे हजारो लोक आहेत, त्यामुळे आम्हालाही लोक नमस्कार घालतात, नाही तर आम्हाला कोण घालतात नमस्कार? कोण नाही, तुम्ही आहे म्हणून आम्हाला लोक नमस्कार घालतात. आणि कदम साहेबांनाही माहिती आहे की लोणारी समाज जर ताकद असता तर आपण ह्या भागामध्ये राज्य करू शकतो. आणि म्हणून आपल्या समाजाच्या जीवावर आज आमदार झाले, खासदार झाले, म्हणजे आपण बघितलं असेल की आपल्या जे जे आपल्याकडे जिथे जिथे गट्टा मतदान आहे ती आपण लोकांना मतदान करतो. त्यामुळेच आमच्यासारख्या पोरांना सगळ्यांना किंमत आहे आणि ही किंमत तुमच्यामुळे तुम्ही ही एकजूट, आजची जी एकजूट आहे अशीच एकजूट कायम आपल्या पोरांच्या मागे, आपल्या संचालनाच्या मागे उभी केली पाहिजे आणि त्यांना ताकद दिली पाहिजे की आपण ह्या समाजात काम करत असताना आपण कुठंच कमी नाही आणि आम्ही ताकदीने आम्ही आमच्या माणसाच्या मागे उभं राहू. तेवढं तुम्ही जर लोकांपर्यंत ते पोहोचवलं तर आपल्या लोकांना कुठेही, मग मी म्हणतच नाही, कुणी तुम्ही भविष्यामध्ये त्या माणसाला ताकद द्या, तो पंचायत समितीत जाईल, जिल्हा परिषद जाईल, नगरपालिका असेल नगरपालिकेत जाईल, पण तेवढ्या ताकदीने आपण त्या कार्यकर्त्याच्या कुठलाही मग लोणार समाज कडा कोपऱ्यातला कार्य ग्रामपंचायतीला बी का असताना पण त्याला आपण ताकद दिली पाहिजे. आपल्यामधले मतभेद त्यावेळेला बाजूला ठेवू, कारण आम्ही राजकारणात बघितलं किती डोके फोडू द्या, पण जातीचा आला की त्याला मतदान करतात आणि आपला जातवाला आपल्यालाच म्हणतो थांबा जरा, ह्याची जिरवतोच. अशी गावागावात असती तर ते जिरवा जिरवीचे धंदे आपण मी माझ्या सगळ्यांनी बंद केले पाहिजे. आपण आपल्या माणसाची जिरवत होतो, राहतो बा बघू ह्याच्याकडे आता नाही नंतर बघू, म्हणजे असं न करता भांडणं आपली बाजूला ठेवू, आपण एकत्र येऊ, ताकदीने उभं राहू, तरच समाजामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, नेत्यांमध्ये, खासदारामध्ये आपल्या लोकांची किंमत जाईल आणि ती किंमत वाढवण्याचं काम तुम्ही करा अशी मी मनापासून विनंती करतो. सकाळपासून तुम्ही राहिले, मला जेवायला घातलं का नाही माहीत नाही, मला घातलंय का नाही तर माझं भाषण. हां, तर पुढचा कार्यक्रम होईल. आपण सर्वजण एवढ्या प्रचंड ताकदीने या ठिकाणी आलात आणि प्रामुख्याने सर्वच ग्रामीण भागातील सर्वच या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी आले. आजपासून तुम्ही आम्ही एक ठरवलं पाहिजे की आपल्या माणसाच्या पाठीशी उभं राहून त्याला ताकद देण्याचं काम करू. त्या आम्ही मी त्या व्यासपीठावर सगळ्या संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. आज वधूवर परिचय मेळावा आहे, वधूंनाही शुभेच्छा देतो, वधूवरांना बी शुभेच्छा देतो. आणि इथं लग्न ठरलं तर पुढच्याला सांगायला की आमच्या इथं लग्न ठरलं नाही ते सांगायला येईल, तेच प्रॉब्लेम आहे. ते बी सांगायला की आमचं वधूवर मेळाव्यात लग्न झालंय म्हणून. आणि सगळ्या ताकदीने तन मन धन मिळून हे सगळेजण या संस्थेच्या मागे उभे राहा. आणि नानांनंतर एक आपण एक बैठक घेऊ आणि या बैठकीत या 30 गुंठे नाही, 20 गुंठ्यात एक एक एकर कशा पद्धतीने चांगलं सभागृह होईल यासाठी आपण प्रयत्न करू. आम्ही तुमच्या मागे पाठीशी सगळ्यांच्या पाठीशी आणि तारुण्य भावांचा आशीर्वाद आहे. मी त्यांचं आशीर्वाद घेऊनच कार्यालय बांधलंय. मी त्यांच्याच साक्षीने सांगतो की तुम्ही आम्हाला बोलला पुढच्या महिन्यात 15 दिवस मीटिंग घ्या, बैठक घ्या आणि त्या बैठकीत सगळ्यात मोठं चांगलं सभागृह, त्याच्यामध्ये सगळ्यात सुविधा, मुलांच्या भविष्याच्या अभ्यासिका, या सगळ्या गोष्टी इथं झाल्या पाहिजे. तुमच्या बरोबर आम्ही आहोत. धन्यवाद. जय
या ठिकाणी लाईट गेली आहे, 2च मिनिटं फक्त आपण शांत बसायचं आहे. एक घोषणा द्यायची आहे. लोणारी समाज संघ लोणारी.